लिंगायत माळी समाजानं विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून सामाजिक नाळ घट्ट केली आहे, असं प्रतिपादन आमदार अमल mahadik यांनी केलं. कोल्हापुरात उभारण्यात येणाऱ्या माळी भवनसाठी सर्वतोपरी मदत करू अशी ग्वाहीही त्यांनी दिली. लिंगायत माळी समाजाच्या पुरस्कार वितरण आणि गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. लिंगायत माळी समाजाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी गौरव आणि समाजातील कर्तबगार व्यक्तींचा सन्मान असा संयुक्त कार्यक्रम शाहू स्मारक भवनमध्ये पार पडला. आमदार अमल mahadik, सीआयडीच्या पोलीस अधीक्षक मनीषा दुबुले, सचिन चव्हाण यांच्या उपस्थितीत सोहळा झाला. राजेंद्र माळी यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार, इंदुताई माळी यांना सावित्रीबाई फुले आदर्श माता पुरस्कार, तर बाळासाहेब माळी यांना संत बसवेश्वर आदर्श कुटुंब पुरस्कार प्रदान करण्यात आला. माळी समाजानं सामाजिक भान ठेवून अनेक उपक्रम राबवले आहेत. कोल्हापुरात उभारण्यात येणाऱ्या माळी भवनसाठी सर्वतोपरी मदत करू असं आश्वासन आमदार अमल mahadik यांनी दिलं. यावेळी प्रभाकर कलगुडे, अण्णासाहेब माळी, लिंगायत माळी समाज संघटनेचे अध्यक्ष गुरुबाळ माळी, उपाध्यक्ष अनिल माळी, वंदना माळी, वैशाली माळी उपस्थित होत्या. रावसाहेब माळी शैक्षणिक फंडासाठी निधी दिल्याबद्दल बाळासाहेब माळी, राजेंद्र माळी यांच्यासह सुरेश जांबोरे, घनश्याम माळी, अशोक माळी, विजय माळी, गजानन माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माळी समाज बांधव उपस्थित होते.